नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शासन निर्णय या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, यावर्षी खरीप पीक विमा भरताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपला पीक विमा अर्ज हा बाद होणार नाही आणि आपल्याला पीक विम्याचा लाभ हा मित्रांनो योग्य रीतीने मिळेल. मित्रांनो, यामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे हे आपण आता बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, पीक विमा भरताना या गोष्टीची काळजी घेणे हे महत्त्वाचं आहे. यावर्षी दोन हजार चोवीसला खरीप पीक विमा भरताना ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड, बँक पासबुक व सातबारा या सर्व कागदपत्रांवर आपले नाव हे मित्रांनो तुम्ही आजच चेक करून घ्या. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कार्डवर जे मित्रांनो नाव असते हे वेगळं वेगळं असते. आधार कार्डवर वेगळं नाव असते, सातबाऱ्यावर वेगळं नाव असते किंवा मित्रांनो बँक पासबुकवर वेगळं नाव असते. हे पर्यंत हे मित्रांनो आतापर्यंत तुमचं होऊन गेलं, पण यावर्षी जर मित्रांनो असं झालं तर कदाचित तुम्हाला पीक विम्याच्या लाभापासून वंचित हे मित्रांनो तुम्हाला राहावं लागणार आहे. म्हणून मित्रांनो या गोष्टीची तुम्ही आताच काळजी घ्या आणि हे नाव बरोबर करून घ्या. आणि मित्रांनो, बऱ्याचशा वेळेस आपण पीक विमा भरताना आपलं आपले नावं मित्रांनो ही दोन प्रकारचे असतात. आपण जेव्हा समाजा समाजात मित्रांनो आपण वावरताना आपलं वेगळं नाव असते आणि कागदपत्रांवर आपलं वेगळं नाव असते. आता जर तुम्हाला मित्रांनो उदाहरण देऊन सांगणं झाल्यास बऱ्याच लोकांचं नाव हे समाजात वावरताना प्रभू असे असते, मात्र कागदोपत्री याचा उल्लेख हा हा मित्रांनो प्रभाकर असते. बऱ्याच बऱ्याच व्यक्तींचं नाव हे मित्रांनो बाळासाहेब असते, पण त्यांना समाजात वावरताना बाळू अशा नावाने पुकारल्या जाते. पण बरेचसे लोक आपलं जे टोपण नाव असते, उदाहरणं मी दिले तुम्हाला मी मित्रांनो प्रभू किंवा बाळू, तर हेच नाव आपला अर्ज भरताना त्या अर्जात दाखल करतात. मात्र ही चूक करू नका. आपलं जे ओरिजिनल कागदोपत्री नाव आहे याचाच उल्लेख तुम्ही मित्रांनो आता पीक विमा भरताना करा, नाहीतर अन्यथा तुम्हाला यावर्षी पीक विम्यापासून वंचित हे मित्रांनो राहावं लागणार आहे. म्हणून तुम्ही या गोष्टीची मित्रांनो काळजी घ्या. त्यासोबत मित्रांनो आडनाव, व वडिलांचे नाव हे पण एकदा बरोबर आहे की नाही हे चेक करून घ्या. त्यासोबत मित्रांनो यामध्ये जर काही बदल असल्यास ते दुरुस्त करून नक्की घ्या. त्यासोबतच सर्व कागदपत्रांवर सारखे नाव असायला पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव आणि आडनाव हे मित्रांनो तुमचं बँकेचं पासबुक असेल, तुमचा सातबारा असेल या सर्व कागदोपत्रांवर हे तुमचं मित्रांनो योग्य हे असायला पाहिजे. आधार कार्डवर हे तिन्ही नाव एकसारखे असायला पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर आडनाव हे नाही आहे. बरेचसे शेतकरी आहेत की त्यांच्या सातबाऱ्यावर मित्रांनो आडनाव न आडनाव नाही आहे, हे शे ही शिकायत बऱ्याच शेतकऱ्यांची आहे. म्हणून तुमचं असंच काही असल्यास तुम्ही हे लवकरात लवकर आताच विमा भरायच्या पहिले, सुरू व्हायच्या पहिले हे मित्रांनो दुरुस्त करून घ्या, नाहीतर धावपळ मित्रांनो व्हायला नको. आणि असं जर असले मित्रांनो या छोट्या छोट्या चुकांमुळे आपण पीक विम्यांच्या वाटपापासून आपल्याला मग वंचित राहावं लागणार नाही. म्हणून मित्रांनो हे बदल तुम्ही आजच करून घ्या. तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमचं आडनाव हे दुरुस्त करा मित्रांनो, याच्यात काही चूक असेल तर. किंवा आपलं आपण जेव्हा आपला अर्ज प्रविष्ट करू तेव्हा आपलं जे टोपण नाव असते हे मित्रांनो अर्जात नमूद करू नका. जे आपलं ऑफिशियली नाव आहे, जे आपलं कागदोपत्री नाव आहे याचा उल्लेख तुम्ही अर्ज भरताना करा. तर मित्रांनो ह्याच होत्या पीक विमा खरीप विम्याचा अर्ज भरताना घ्यायची काळजी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.